I I सकाळ सकाळी कपडे घेऊन कुठं चाललाय? वडाला तर लय पाणी आलंय, कुठं धुवायचे आता?
इतक्या दिवस कळलं नाही, आता कळेल की कुठं धुवायचं आणि कुठं नाही. सगळ्याचे कापड वाळून ऊन नाही ना काय नाही आज.
कुठं नाही, सगळं वाळून झाले आता बघ माझ्यावर वैतागली या.
आणि आपणच राहिलो या.
हा आता लय इतक्या दिवस काय झालं पण आता काम काम काम.
दोन तीन दोन दिवस झालं म्हणतीय. मग म्हणत होती बर का, चला चला काढा सुट्टी, तर ऐकलं नाही.
बर चल उग ह्याच्यात वेळ घालू नको, चल धुवून देतो धपा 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 लगेच.
फोटो काढ.
आहा, उचल की आपट करायचं.
धरा आता धरा. हा कुठं जातात आता?
झाला उशीर बरं का थोडा काम धंद्यानं जरा उशीर झाला, पण आज बघा अशा धपा धपा आपटून.
टप आपला साड्यावर घेतलेला आहे, नाचू नका.
हा होय, मग आता धपा धपा
हा
फुटन.
आपटू काय मग? हा
साड्यावर घेतलेला आहे, जाईल खाली.
पप्पा द्या मम्मीला आपण सोडून.
आणि रात्री पाऊस पडल्यामुळे पाणी वाढले वाड्याला भरपूर आहे.
हा
किती पाणी आलंय बघ आमच्या इकडे, सगळं फुल.
लय नाही आलं पण बरं आहे, लय काय पाणी नाही एवढं, पण रात्री पाऊस बऱ्यापैकी झालाय.
तिकडं पुलावर जाय लई नाही काय. हा
मग आता गोद्या अशा आपटतो धडा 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 धडा.
असं पाणी आलंय म्हणून
हा
हा
सगळं पाणी दाखवा, निसर्ग दाखवा आपल्या इकडला सगळा वड्याचा.
रेसेस करतो.
हा, लय डेंजर पाणी आहे.
काय सगळं पाणी आहे.
सगळं पाणी तिकडं आहे बघ.
होय पप्पा, देता काय सोडून मम्मीला? पोवायला शिकती या.
पावती काय
नका मला.
<laughs>
ए, काय ना ग नको.
पाहू की पावती काय तुला?
अगं शिक की पोवायला, लय भारी शिकतो वडत पोवायला.
हा
उचल की आपट करा. हा
नीट धरा की तिकडून
तर तुझ्या गे काय मला माहित नाही काय?
आपटा आता,
जरा माहिती आहे म्हणून तर एवढा उशीर झाला गावाच्या माग.
माहिती आहे ना? हा मग काम असते ते. हा बघ कसं आहे, हा कसं पडतं बघ, धप्पा धप्पा. हा कसं आहे, तुला पण आपटू काय जरा?
लय ऐक्या एखादा जोर दाखवायचा नाही इथं आपटायला.
हा तर जमतंय ना.
आपटा आपटा जोरात जरा आपटा.
आपलं जरा दान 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 दान
एक वर्षाची घाण निघू दे तेवढी. काय झालं आता?
वर हे जरा हा जरा वातावरण आहे, पाणी पाक निघलं पाहिजे बघ, नुसती जाड झाली वर. हा असं पाणी काढ वर जरा.
कळलं नाही वे.
हा काय माझ्याकडे दी
धरा हा धरण काढा,
<laughs>
सगळे तुमच्याकडेच आहे.
झाली आताशी पहिली. अहो आता दहा मिनिटात असतंय काम आपलं. हा
एकदा धुवून काढायची पट दिशे. जोरात आपटत मम्मी.
ऊन पडलंय, खडखडीत ऊन पडायला लागलंय आता.
बस बस
मगन
किलोभर निर्वा घालायचा, किलोभर.
किलोभर
हा
हा हे रपट
आपटा आपटा.
तिकडं. हा मला काही जोरात बोलते ते जोरात आपट जरा. पडली पडली बाय ती बघ बसली, लावली मला कामाला आणि मग ते मी लय कामाची आहे, लय कामाची आहे तवा.
ऐक ऐक
घाण निघली ह्याच्यात मग नाही, त्यात खदूळ पाणी.
ते खडूळ पाणी. रात्री मांदाळा पाऊस झाला या,
त्यामुळं खडूळ आहे.
मायला म्हणजे बारा लय नाही
मांदाळा झाला या माझ्या भाषेत.
झालं आता निम राहिले बरं का जोड.
नुसतं बोलायला कुणाला पण येतं. धुवा पटापटा.
मंगन
ते तिकडेच ठेवा बा, म्हणजे पाणी निघून जात परत. दिवस एकटी मी धुणं भांडी घरातलं काढलं, बाकीची कापडं काढली.
आणि मला आता धुवायला लावले काय मग?
दोन दोन दिवस म्हणलं नाही तर रुपये तू दोन दिवस कटाळ्याची ही.
हा
आता चार वाकडं आपटायला लावले ते तर लगे लागलं लगे हे करा.
आणि आता मला लावले की ना धुणं धुवायला वाड्याला.
मग बरोबर आहे, मग माझं काय चुकतंय त्यात?
हा माझं काय चुकतंय या. आता ही काय असं पिळायला लावतो, अशी पिळतो आणि हिला बी अशी फिरवून आपण पिळतो एकदा, वाळवतो एकदा, हे मग घाण काढतो.
बरोबर आहे. हम्म होय. हा
हे बायका नुसत्या ना नुसतं बोलायला बोलायला.
उरका पटापटा. आणि एक घर आहे, एक घर राहिलंय आता, ती तेवढं दोन काढायचं.
बर चालतंय,
हा माझ्या साड्या राहिले ते अजून.
ती धुवू काय मग?
नाही तुम्हाला धुवा म्हणत नाही, काय धुतलं तरी फरक पडणार आहे दावा.
मग काय होय धुतो की.
का काय होतं या?
असं बघा खास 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 पाणीच काढतो. हो का कसं आहे.
हम्म हम्म.
हा
कसलं पाणी आलंय बघा किती छान आमच्या इकडे वड्याला. रात्री एवढा पाऊस झालाय हा राहिले होती.
वड्याला पाणी आलंय म्हणून सकाळ सकाळच काढलाय पसारा आज.
आज लय टेन्शन आलं होतं, म्हटलं जर आबाळ जर आलं, पाऊस जर आला तर आमच्या गोदऱ्या वाळत्या त्या का नाही त्या. पण देवाला काळजी आहे आमची, आमचं कपडे राहिले होती त्याच्यामुळं पाऊस काय आला नाही.
वाळतं ते आता ऊन पडलंय. हा
असलं ऊन पडायला लागलंय बघा आता.
पडायला लागले मस्त पैकी,
हो का किती छान वाटतंय बघा वातावरण आमच्या इकडचं सगळं. आणि सगळा पाऊस झाला या, आणि इकडं पाणी.
वातावरण छान वाटतंय.
इथं वड्याच्या वर पाणी माणसांना जायला येईना.
हा आणि इकडं तनुजाला मी कपडे धुवायला लावले ती या. तनुजाला म्हणलं कपडे धुवा आता. ती गेली आहे थोडीशी रागाला, पण जाऊ द्या काय होत नाही त्याला.
काय नसतं किरकोळ असतं, आपण आपली मर्जी.
हा असं द्या, आपण आपले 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 आपण जाऊया, आहे का नाही? हम्म मला पण न्या.
हा तर चला. होय
काय काम आहे तुझं?
तुला पण न्यायचं.
हा
तिथं सोडून येते तुला.
मी माझ्या जाणार आहे पोराकडं. तुम्हाला काय करायचंय? धर की आपट. हा उचल की आपट.
चल क्या चल
बास झालं, बास झालं.
चला.
टपवा. काय माणूस आहे का काय? गेला की माझा साड्या केला टप आता.
आता मी इकडं काही असं घेऊन हात धरत तर तुझं बघायचं काम नव्हतं काय
हा ते आणा जावा, आणा जावा, ती टप आणा जावा.
का? राहू दे गेला आता तिथं पुलाव धर खाली जा पळत.
हा टप. अहो काय कळते बेळते का तुम्हाला म्हणावं?
हो पाण्यात आता काही असल्या पाण्यात उड्या हाण काय जा नाही इथं बस जा टाक उडी.
मी इथंच बसणार आहे, टपच आणत नाही, राहू द्या.
हा
पण तुम्हाला कळलं नाही मी कसं टप घालवायचा ती.
आता मी इकडं पाय होतो तो आता उरकून इकडे चाल मध्ये टप गेला
हा केवढा मोठा टप आता घालवला सगळा, कापड धुवून सगळी धुवून आता. हा
जाऊ द्या, गेलेला गेला आता.
घ्यायला नवीन कालो करून
आता झाल्या बघा गोधड्या वगैरे धुवून.
झाल्या बघा एकदाच्या गोधड्या धुवून झाल्या सगळं. नवऱ्याने एक काम वाढवून ठेवलं, टप घालवला माझा.
आता गेला खाली.
ठेवायला घेऊया आपण आता, त्याला वाळा ही घालायचं या.
हम्म, चला चला. हा.
नडलं होतं का एवढं लगेच? हा काय घर राहिले ही पलीकडे साफसफाई करायची ही लागत आता ग ही करायला गाडी धुवायला.
तेच की मग घे की आता काय तवर तुझं उरकतंय तवर म्हणले भाऊ गाडी तरी जरा किती दिवस झालं नुसतं बसाय कसं येतंय तुला गाडी
हम्म तर किती दिवस झालं बसा येत आणि धुवावं काय मग?
मग बसाय चल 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 चल
चला व पटकीन चला व वर कपडे वाळायला टाकले तिने तर गाडी धुवायला ते घरातलं राहिलंय अजून.
चल.
उरका मग चला. बघा एकदाशी दसरा आमचा आता इकडे दोन देवाची घर राहिली ती बघा, ती तेवढं आता करून घ्यायचं बघा. आणि इकडलं घर राहिले आमचं. तर मला एक दोन ताईंची कमेंट होती बरं का, ताई तुम्ही दुसऱ्याच्या घरात आहे का? नाही, ही माझंच घर आहे, आमचंच घर आहे, कारण आम्ही पलीकडल्या आमच्या ह्या घरात राहतो. आणि ही आहे ते, ही पण आमच्या दोन खोल्या आहेत बघा, ही पण हे पण आमचंच घर आहे. इकडं आमचे आम्ही बाहेर होतो चौकल्याला, त्यावेळेस आमचे सासू सासरे इथं राहत होते, पलीकडलं घर राह लावून असायचं. आणि आता आम्ही आलो एक वर्ष झालं बघा इकडं गावाकडं, त्याच्यामुळं हे घर आमचे सासरे इथं असायचे, झोपायचं हे इथं खॉट होता एक. आमचं सासरे वारल्यामुळं मग इकडलं घर काय आता आमच्या सासूबाई पण पलीकडंच म्हणजे इथं झोपायला असायच्या, आता आम्ही पलीकडं झोप सगळी झोपतो, त्यामुळं ही घर आमचं लावून राहतं. ही एक रूम आहे आमची बघा, आणि ही एक खोली आहे बघा आमची, ही आहे आमच्या देवाचं घर. तर आता काय धुवून काढायचं मस्त असा घटवीट संध्याकाळी बसवून घ्यायचा पाच सहा वाजता. आणि एवढा बाहेरचा राडा राहिला एवढा आवरून घ्यायचं. ही दोनच घर राहिली, बाकीचं सगळं झालंय आमचं. त्याच्यामुळे हे खोल्या असतात आमच्या लावून, मग देवाचं हे असलं की आम्ही सगळं इकडंच करून घेतो, तसं काही गैरसमज करून घेऊ नका, हे आमचंच घर आहे, आम्हाला इथून सगळं आमचंच आहे घर. तर चला निमार्द झाले निमार्द राहिले. इकडल्या दोन खोल्या आहेत हे ह्यांना लावणार आहे आता धुवायला, धुतो म्हटलं मी, कारण सगळ्यांनी घर राहून पण जमत नाही, घर राहिल्यावर पण खायचं काय असं होतंय ना, मग कामाला जात जात होतं. आज सुट्टी घेतली, गोधड्या घेतल्या सकाळ सकाळ आम्ही धुवून, आता एवढ्या दोन खोल्या झाल्या की झालं आता सगळं मग. तर चला आमचा ब्लॉग कसा वाटतो असाच कंटिन्यू बघत राहत जावा आणि कमेंट करत जावा बरं का. तर चला.